आणि सरकारचं या विशेष अशा अतिशय महत्त्वाच्या बाबीकडे लक्ष वेधतोय. सुदैवानं सभापती महोदय, सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार साहेब या ठिकाणी आहेत, आपलं पण लक्ष वेधतोय, अतिशय महत्त्वाचा विषय आहे. सभापती महोदय, दिल्ली येथील महाराष्ट्र सदनामध्ये छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यात आलेला आहे. सदरील पुतळा पाहिल्यानंतर शाहू महाराजांच्या व्यक्तिमत्वानुसार तो पुतळा झालेला नाही. या पुतळ्याकडे पाहिल्यानंतर हा आमच्या शाहू महाराजांचा पुतळाच नाही असा प्रत्येकजण त्या ठिकाणी आपले उद्गार काढतोय. सभापती महोदय, प्रत्येक पुतळ्यामध्ये शाहू महाराजांचे व्यक्तिमत्व हे अत्यंत बलदंड आणि पैलवानी शरीरसृष्टीचे होते, ते या पुतळ्यात कुठेही दिसत नाही. पुतळ्यातील शाहू महाराजांची तब्येत कृत्य आहे, खांदे पडलेले असून आजारपणापासून उठल्यासारखा पुतळा आहे, डोळे खूपच आत गेलेले आहेत. कोल्हापूर येथील दसरा चौकातील छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा पाहणारे या पुतळ्याकडे पाहून हा आमच्या शाहू महाराजांचा पुतळाच नाही अशीच प्रतिक्रिया देतात. खुद खोला कोल्हापूरचे नूतन खासदार शाहू छत्रपती यांनी सुद्धा या पुतळ्याबद्दल पुतळा पाहून नाराजी व्यक्त केलेली आहे. या बाबतीत कालच सभापती महोदय लोकमत वृत्तपत्राने त्या पूर्ण पुतळाकृतीच्या छायाचित्रासह हे वृत्त छापलेलं आहे सभापती महोदय. त्यामुळे सबंध महाराष्ट्रभर या पुतळ्याबाबत नाराजीच्या प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. तेव्हा माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे, आदरणीय भाऊंना सुद्धा विनंती आहे की या बाबतीमध्ये तातडीनं राज्य शासनानं दखल घ्यावी आणि हा पुतळा बदलून जो छत्रपती शाहू महाराजांचा कोल्हापूरला किंवा इतर ठिकाणी सुद्धा ज्या पद्धतीचे म्हणजे पुतळा कसा असतो आपण पाहतो की पुतळा पाहिल्यानंतर बरोबर ती व्यक्तिरेखा आपल्या समोर उभी राहते, पण हा पुतळा पाहिल्यानंतर ती उभी राहत नाही, त्यामुळे याच्यात दोष आहेत. तेव्हा सभापती महोदय, माझी आपल्याला विनंती आहे की आपल्या दालनात ह्या अतिशय गंभीर प्रश्नाविषयी बैठक घ्यावी, संबंधित मंत्र्यांना बोलावं आणि त्याची कारवाई व्हावी अशी माझी नम्र विनंती सभापती महोदय, कारण ही महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि म्हणून याबाबत कारवाई होणं उचित होईल असं मला वाटतंय. सभापती महोदय, मी आपल्याला विनंती करतो.